ahmednagar शहरातील एकता कॉलनी बोल्हेगाव या ठिकाणी बंद पाईप गटार कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. राज्यात राजकीय परिस्थितीचा उडालेला धुराळा पाहता आम्ही पक्षीय राजकारणापेक्षा आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली काम करीत आहोत. त्यांच्या माध्यमातून शहर विकासाची कामं मार्गी लागतायत. नागरिकांनी देखील एक संघ राहून विकासाच्या कामांबरोबर राहावं. माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांची अभ्यासू नगरसेवक म्हणून ओळख आहे. त्यांनी प्रभागाच्या विकास कामात सातत्य ठेवलं असल्यामुळेच विकासाच्या योजना यशस्वीपणे राबवल्या जात आहेत, असं प्रतिपादन राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी केले. अहमदनगरमधील बोल्हेगाव एकता कॉलनी या ठिकाणी बंद गटार कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी मनपा स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे, सामाजिक कार्यकर्ते अमोल लगड, साधना बोरुडे, वैशाली राजहंस, रजनी अमोदकर, ज्ञानेश्वर बनकर, पंढरीनाथ मुसळे, अजय वारे, सखाराम खोडदे, शिवाजी दावभट, संतोष जगताप, आनंद जाधव, समर्थ सोनार, अनिल शिंदे, गणपत कोकाटे, रॉबर्ट केदारी, अन्सार शेख, प्रफुल्ल चौधरी, गणेश हरके, अमोल आजबे, सलीम शेख, ज्ञानदेव येवले, संदीप जगताप, विजय पुंड, पंकज वाकडे, सुभाष सोनवणे यांच्यासह एकता कॉलनीतील तरुण मंडळ व महिला मंडळ आदी उपस्थित होते. माजी सभापती कुमारसिंह वाकळे म्हणाले की बोल्हेगाव नागापूर परिसरात गेल्या दहा वर्षात विकासाची कामे उभी राहिली आहेत. नव्यानं विकसित होणारा प्रभाग म्हणून ओळख असून नागरिकांनी देखील विकास कामे करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं. आमदार संग्राम जगताप आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचे पक्षविरहित शहर विकासासाठी एकमत आहे. बोल्हेगाव नागापूर परिसराच्या मूलभूत प्रश्नांपासून काम विकास कामातून या भागाचं नंदनवन करणारे तरी नागरिकांनी कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये. प्रभागात नियोजनबद्ध विकास कामे मार्गी लावली असल्यामुळेच पुन्हा पुन्हा ती कामे करण्याची वेळ आपल्यावर आली नाही, त्यामुळेच एक एक प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागलेत असं ते म्हणाले. तर अमोल लगड म्हणाले, बोल्हेगाव एकता कॉलनी येथील अनेक दिवसाचा प्रलंबित बंद पाईप गटार कामाचा प्रश्न खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून मार्गी लागलाय.
भगिनींच्या चेहऱ्यावरती टेन्शन आलेले आहे, अजून किती भाषणं होणार आहेत, तर जास्त काही बोलणार नाही. सर्व वक्त्यांनी सर्व गोष्टी सांगितलेल्याच आहेत आणि एक आज बनकर मामा असतील, अमोलजी लगड असेल, यांनी एक खास आग्रह केल्यामुळे मी इथे आलेलो आहे. तसं मी भाऊंच्या उद्घाटनाला जास्त येत नाही, याचं कारण असं आहे की उद्घाटन करून गेल्यानंतर संपतदादा माझे भांडणं होते. कारण असं असतं की भाऊंनी निधी कुठून आणला याच्यावरून आमच्या दोघांमध्ये हे होतं की त्यांनी आणलंय आपल्याला आणावं लागेल. तर त्याच्यामुळे आणि जसं सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की काय असतं, शेवटी प्रत्येक जण स्वार्थी असतो. आता आम्ही मतदान झाल्यानंतर आम्ही ती यादी घेऊन बसतो. जसं साधनाताईंनी सांगितलं असेल किंवा इतरांनी सांगितलं असेल की बाबा ही भाग आहे, बोलेगाव आहे, बोलेगावातून मला शंभर टक्के मतदान झालं, नवनाथ नगरमधून मला शंभर टक्के मतदान झालं, जो बाकीचा संभाजीनगर परिसर आहे तिथून शंभर टक्के झालं, पोलीस कॉलनीतून शंभर टक्के झालं, परंतु काही भागातून झालं नाही. तर त्या लोकांवरती म्हणजे त्यांचं जबाबदारी जास्त येऊन पडते, कारण ते लोक म्हणजे सर्वस्व त्यांनी दिलेलं असतं आणि शेवटी आम्हाला पर्याय नसतो. ज्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे त्यांचं काम आम्हाला प्रायोरिटीने करावं लागतं. तर त्याच्यामुळे जसं आपण हे करतो की निधी कमी प्रमाणात भेटतो, तर विकास कामं करताना भाऊंनाही कुठेतरी त्या भागातून इकडे यावं लागतं. आणि सर्वांनी जसं व्यक्त केलेली की पुढच्या वेळेस तुम्ही जर भरभरून अजून मतदान केलं तर पुढचे कामही भाऊंचे बाकी ठेवणार नाही. आणि भाऊंचा विकास कामाचा म्हणजे सर्वांनी सांगितलेलंच आहे, तर कुठंतरी आपण सर्व नागरिकांनी एकत्र राहिलं पाहिजे. आणि शेवटी मतदान पेटीतून आम्हाला समजतंच कुठल्या भागातून किती मतदान झालेले, आणि आमची मजबुरी आहे, आम्ही त्याला काहीच करू शकत नाही. जो भाग
नागापूर बोलेगाव एकता कॉलनी या ठिकाणी कार्यक्रमासाठी आपल्याला भेटलेले आपले तरुण तडफदार अध्यक्ष व राष्ट्रवादीचे गटनेते, शहर जिल्हाध्यक्ष नगरसेवक संपतदादा बारसकर, आपल्या आमचे सहकारी मित्र आणि आरोग्य समितीचे अध्यक्ष डॉक्टर सागरजी बुर्डे, तसेच या म्हणजे कायम मला मार्गदर्शन राहणारे असे मामा कापडे मामा की ज्यांनी बोलेगावचं सरपंचपद भूषवलं आणि त्यांच्या काळात म्हणजे जसं मी तरुण असताना ते तरुण त्यावेळेस होते आणि त्यांनी धडाडीचे कामं आपल्या भागात केलेत. आणि आपल्या सगळ्या आलेल्या आमच्या ताई साधनाताई बोरुडे, तसेच हमदकर ताई, तसेच भोसले मावशी आणि राजहंसताई या सगळ्यांचंही काम अतिशय चांगलं आहे. आपल्याला माहिती आहे सामाजिक न्याय विभागात साधनाताईंचं काम चांगलं आहे आणि महिला याच्यामध्ये आमुदकर ताई तसेच या राजहंसताई आणि भोसले मावशींचं काम चांगलं आहे. आणि या कार्यक्रम ज्यांच्यामुळं घडला असे आमचे मित्र अमोल शेठ लगड, त्यांचं काही ना काही काम गोरगरिबांसाठी चालू असतं. म्हणजे रेशन कार्डचं असन काय असन, मोठ्या प्रमाणात नाही छोट्या का प्रमाणात होईना, पण बारा महिने काम त्यांचं संपत दादा कुठं ना कुठं चालू असतं. आता मी नगरसेवक आहे, सगळीकडे माझी माणसं असतात जीव लावणारे, ते सांगतात हे करतात, कुठं ना कुठं त्यांचं काही ना काही काम, कोणाचं रेशन कार्डचं तरी चालू असतं, कोणाचं दवाखान्याचं तरी काहीतरी चालू असतं, कोणाचं काहीतरी काही ना कुठं ना कुठं जे माणूस घटकांपासून वंचित राहिलेला आहे त्यांना ते प्रवाहात आणायचं काम ते त्यांच्या पद्धतीने हे वर्षभर त्यांचं काम हे चालू असतं. आणि मी तुम्हाला वारंवार सगळ्यांना सांगितलं की जो काम करेल त्याच्या मागे उभा राहा. जर आपला भाग पुढे न्यायचा असेल कोणाच्या बोलता आपणला बळी पडू नका. कुणी नंतर काही सांगतं, नातं काढतं, जात काढते, कुणी म्हणजे गाववाले काढते, सासूरवाडीपर्यंत जाते, पर तुमची सासूरवाडी माझी सासूरवाडी एकाच गावातली आहे, त्यांना सगळं आठवतं. नंतर पाच वर्ष ते आपल्याकडे लक्ष देत नाही. दहा वर्षामध्ये कुठं ना कुठं तुम्ही इथं सगळेजण माझ्या वयात जन्माच्या अगोदरपासून बरेच जण राहतात, पण जसं दहा वर्षामध्ये नगरसेवक झाल्यापासून आपला प्रभाग पुढं गेला का नाही गेला हे तुम्हीच मला सांगा. म्हणजे दहा वर्षापूर्वी काय इथं परिस्थिती होती, जशी कापडे तुम्ही लाईट आणली तशी या बऱ्याच बदलत चाललेली आहे. आणि आता पूर्वी पाच रुपये निधी आम्हाला मिळायचा, आता सुजय दादांचे पाच रुपये असे दहा रुपये झाले. त्याच्यामुळं एकट्या संग्राम भैयांच्या जीवावरच वार्ड इतका पुढे नेला होता, आता तर बोनस म्हणून सुजय दादा बी आलेले आहेत. त्याच्यामुळे आपला वार्ड सगळ्यात भारी, म्हणजे संपत दादा एवढा होईन का नाही माहित नाही, पण त्या रँकला काय होईना हे आपला भाग जाणार आहे. पण ताई तुम्हाला सांगतो, आपला प्रभाग जरी सात असला आणि त्यांचा जरी विकासाच्या बाबतीत एक असला तर आपला दोन नंबर का होईना या शहरात आहे हे मी तुम्हाला सांगतो. कारण इतके काम आता आपल्या बोलेगाव रोडचं त्या दिवशी उद्घाटन झालं, सर तुम्ही आले होते, दुसऱ्या दिवशीच काम सुरू झाले, तुम्ही जाऊन पहा, दुसऱ्या दिवशीच आपलं काम त्या रस्त्याचं सुरू झाले. आता पुलाचं सुद्धा साडेनऊ कोटीचं संग्राम भाईंनी काम केलंय. आणि आता आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया आणि सुजय दादा यांनी हा गणेश चौक ते आपल्या केशव कॉर्नर रस्ता आणि आंबेडकर चौक ते निंबळक बायपास रोड इथपर्यंतचे हे मुख्य रस्ते या दोघांच्या माध्यमातून आपल्याला मिळाले. अतिशय चांगली गोष्ट झाली का दोन्ही क्रियाशील माणसं आली, आमदार सुद्धा क्रियाशील आहेत व आपले खासदार सुद्धा क्रियाशील आहेत, यांच्या मार्फत आपल्याला हा निधी मोठा मोठा निधी हा मिळायला लागला. नाही तर आपल्याला माहिती का पूर्वी आमदार आणि खासदार आपल्याला एका एका वार्डाला दहा पंधरा लाख रुपये दिले, त्याच्यानंतर परत निधी देत नव्हते. आपला नवीन विकसित होणारा भाग आहे, पण त्यांच्या माध्यमातून करोडो रुपयांचा निधी म्हणजे मी याच्या अगोदर संग्राम भायांकडून आणलेला आहे आपल्या प्रभागासाठी. आणि आता याआधी काकडे सरांनी दिली माझी पण सुजय दादांना, आता ते पण येणार आहेत, येणार आहेत ना सर, ते पण पैसे येणार आहेत. म्हणजे सांगतो, सांगायची गोष्ट अशी का जसं अमोल शेठ तुम्ही आमच्या सोबत राहता तसंच आम्ही सुद्धा खासदारकीला तुमच्या सोबत राहणार आहे. मागच्याच वेळेस साखर वाटपाच्या वेळेस सांगितलं का आमचाच एक गट मोठा असा आहे का जे तुम्हाला विरुद्ध मागच्या वेळेस होता आणि आज ते तुमच्या संघ आल्यामुळं शहरातच सुजय दादांना एवढं मतदान होईल का ते इथंच निवडून येतील, बाहेरचं फक्त लीडसाठी मोजावं लागेल. कारण सर्वात जास्त मदत या शहरात सर्वात मोठा गट तुम्हाला मान्य करावा लागेल का संग्राम भायांचा होता आणि त्यांचा एकनिष्ठ गट होता आणि तो आता त्यांच्या सोबत आलेला आहे. शेवटी एकदा गेलो तर आपण पूर्णपणे त्यांचं मनापासूनच काम करणार आहे, कारण कोणा संग राहिलं तर आपण इमानदार राहिलो पाहिजे ना. आता मगाशी कापडे मामांनी सांगितलं पक्ष अमोल शेठ म्हणले कोणता आहे, आमचा पक्ष संग्राम भैया जगताप आहे. ते ज्या पक्षात गेले त्यांचा ज्यांना पाठिंबा त्या माणसाचं आम्ही काम करणार. आणि त्यांनी आम्हाला संपत दादांना सांगितलेलं आहे का खासदार साहेबांचं आपल्याला मनापासून काम करायचंय, कारण आपणही त्यांची भूमिका खाली सांगितली पाहिजे, कारण बऱ्याच जणांना ते काय सांगू शकत नाही. त्या दिवशी गंमत झाली, अमोल शेठ राष्ट्रवादीचा कार्यक्रम होता. आता दरवेळेस भाजपच्या विरुद्ध भाषण करायची सवय लागलेली आणि एक वक्ते उठले आणि त्यांनी मोदींच्याच विरुद्ध म्हणजे भाषण करायला लागले. नंतर त्यांनी ते भाषणातून हे करून टाकलं त्यांना खुणावल्यावर, कारण ती इतक्या वर्षाची सवय. पण आज आम्हाला खालपर्यंत लोकांना निरोप दिले पाहिजे की संग्राम भायांनी सुद्धा सुजय दादांचं आणि त्यांच्या विकासाच्या बाबतीत एक मत आहे, त्या दोघांना हे शहर पुढे न्यायचंय आणि त्या दोघांना शहर पुढे न्यायसाठी जसं आपला प्रभाग पुढे न्यायसाठी तुम्हाला मला मतदान करावं लागेल, तसं शहर पुढे न्यायसाठी आपल्याला त्या दोघांना चांगल्या पद्धतीने मतदान करावं लागेल. आणि एकदा का चांगल्या पद्धतीने लीड काकडे सर आपल्या भागातून भेटला का आपण निधी आणायला मोकळे झालो. म्हणजे आमच्या त्याच्यामध्ये स्वार्थ आहे का जसं तुम्हाला मतदान आपल्या सगळ्या खासदार साहेबांना आणि आमदार साहेबांना इथून गेलं तर एक आपला अधिकार राहतो. आमदारकीला दोन्ही वेळेस तुम्हाला माहित असेल तीन तीन हजार मतांचा लीड संग्राम भाईला आपल्या प्रभागातून राहिलेला आहे. आणि काही का म्हणा संपत दादाचे माझे लहानपणीचे मित्र असल्यामुळं तेच योगायोगाने आमदार झाल्यामुळं कुठं ना कुठं निधीचे एक उजवा हात त्यांनी आम्हाला पूर्वीपासून दिला, कारण आपला भाग हा नवीन तयार होऊ राहिलाय आणि जुना भाग जो आहे ते पूर्वीच्या नगरसेवकांनी काम न केल्यामुळं, तसं जर पाहिलं तर दोन हजार एक पासून आपण नगरपालिकेत आलेलो आहे, पण मामा पूर्वीच्या नगरसेवकांनी काम नाही केले. आणि मी इथं पाहतो, मी पाहिलेलं आहे या भागात बऱ्याचशा गोष्टी मूलभूत सुविधाच नाहीये. आज आपण भारत बेकरीपासून तर खारवड्यापर्यंत दीड कोटी रुपयाची मुख्य लाईन बाराशे एम एम व्यासची आपण ती करणार आहोत. म्हणजे जशी बोलेगावची लाईन आपण केल्यामुळं संभाजीनगर बोलेगाव पोलीस कॉलनी सगळं पाणी तिकडं नेता येईल, तसं गांधीनगरच्या आपल्या भारत बेकरीपासूनच जर जर मोठी लाईन केली तर निम्मा पाण्याचा लोड आपला तिकडं होणार आहे. असे हे काम करता करता आता बरेच वर्ष आलं, इतक्या दिवसाचा बॅकलॉग असल्यामुळे म्हणजे दोन हजार एक नंतर मी दोन हजार तेराला मला वाटतं तेरा वर्ष उगाच असंच आपल्या भागाचं वाटोळं जुन्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे. मला वाटतं तेरा नंतर आपल्या शहराचे आमदार बदलले आणि नगरसेवकांची पिढी सुद्धा बदलली आणि मग हे काम आपल्या भागामध्ये दिसायला लागले. तुम्हाला शब्द देतो, येत्या काळामध्ये गणेश चौक ते केशव कॉर्नर आपला मस्केचा जो संपूर्ण रोड आहे निंबळक रोड पर्यंत, आता काल या रस्त्याचंही उद्घाटन सुजयदादांच्या निधीतून झालेलं आहे. त्याच्यामुळे मुख्य रस्ते बऱ्यापैकी आपले कव्हर झाले आणि इंटरनल रस्ते, हा गार्डन तुम्ही एकदा विश्वास माझ्यावर टाकला मी तुम्हाला नाराज करणार नाही. मी तुम्हाला जाहीर भाषणातून सांगतो, तुमचं काम नाही केलं मतदान नका करू, पण एक जरी काम केलं असेल तर मनाला स्मरून देवाला स्मरून मतदान करा. कारण काम नसेल केलं तर नका करू. आता हे कंपाऊंड सुद्धा म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नाही माहिती हे स्वखर्चातून दादा केलेलं आहे मी हे सर्व ओपन स्पेसचं. आणि अजून सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिले तर एकदम अतिशय चांगलं नंदनवन या भागाचं आम्ही तुम्हाला करून देऊ. गार्डन, उद्यान चांगलं. आता हे समजा तारेचं आहे, आपण आरसीसी कंपाऊंड करू, लाईट आणि रस्ता. जसं आता ड्रेनेज लाईन योगायोगाने समजायचं, आता अमोल शेटनी दादांकडून मंजूर केला ड्रेनेज लाईन ही, तर रस्ता सुद्धा आपण संग्राम भाईंच्या माध्यमातून मंजूर केलाय आणि आपली वर्क ऑर्डरला गेलाय. जसं ड्रेनेज लाईनचं काम संपन तसं आपण या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणचं काम संपत. दादा तुमच्याच हाताने, साहेबांच्या हाताने आले सुजय दादा तर त्यांच्या हाताने नारळ फोडून काम करू. कारण आता मोठे माणसं आहेत, छोट्या निधीला येतेत का नाही, पण आता आमदार साहेबांवर आमचा पूर्ण अधिकार आहे. किती पार पाच हजाराचं काम असलं त्यांना जरी आम्ही कधी आणू शकतो, पण चला दादांची वेळ घेऊन तो योग जुळून, कारण ड्रेनेज लाईन आणि रस्ता झाल्यावर या कॉलनीची एकदम परिस्थिती फार सुंदर दिसेल एवढं बोलतो. आणि पुन्हा एकदा या ड्रेनेज लाईनचं काम अमोल शेटनी सुजय दादांकडून केलं त्याबद्दल मी सुद्धा एक माझा सुद्धा लोड कमीच झाला सर, नाही तर मला हे पैसे टाकणंच होतं आणि टाकले होते. म्हणजे बऱ्याच जणांना मी प्रस्ताव दाखवलेला आहे, ड्रेनेज लाईन रस्त्याचे पैसे टाकले होते, फक्त अमोल शेठचं खासदारांचं काम असल्यामुळे पीडब्ल्यूतून फास्ट झालं आणि माझं ड्रेनेज लाईनचं राहिलं. पण योगायोगाने त्यांनी का होईना केला, आपले पंधरा लाख रुपये एक हिशोब आपण असं धरायचं का दुसऱ्याकडचे पैसे आपल्या वार्डात येऊन पडले आणि एक काम आपलं कुठलं तरी संपलं, हेच पंधरा लाख आपल्याला परत दुसरीकडे वापरता येतील. आणि आनंदाची गोष्ट तुम्हाला अजून एक सांगतो, संपूर्ण मनोलीला नगर मधले ड्रेनेज लाईन आपल्या मंजूर झालेल्या आहे.
आता त्या टेंडर प्रक्रियेला आहे, म्हणजे हीच कॉलनी नाही तर आपलं जवळजवळ आता ही कॉलनी अमोल शेटणी केल्यानंतर म्हणजे म्हसोबा चौकापासून म्हणजे राजू ससींच्या घरापासून तर पार शेवटची जी आपली रस्ता आहे तो छत्रपती शिवाजी महाराज मार्ग तिथपर्यंत शंभूराजे चौकापर्यंत ज्या कॉलन्या आहेत सर्व म्हणजे सर्व एकही कॉलनी न सोडता ड्रेनेज लाईन ही आपली मी नवीन पद्धतीने मंजूर केलेली आहे. कारण सर्वात मोठं काम जे मुख्य लाईनचं होतं ते आपलं झालेलं आहे, त्याच्यामुळे इंटरनल लाईन करायला आपल्याला काही अडचण नाहीये. आणि याच्यामध्ये तीन ते चार कॉलन्या आपल्या कॉन्क्रिटीकरणच्याही अजूनही धरलेल्या आहेत, ते सुद्धा काम होणारच आहे आणि उरलेल्या सुद्धा करणारच आहे, हा शब्द तुम्हाला देतो. कारण सगळ्यांनी तुमच्यावर, तुम्ही माझ्यावर दहा वर्ष झाले विश्वास टाकला, राष्ट्रवादीची चार मधून एक कवा ना तुम्ही निवडून दिला, त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आहे. आणि पहिल्याच वेळेस सुद्धा मी अपक्ष असताना तुम्ही सगळ्यांनी मला जीव लावला, मतदान दिलं, त्यावेळेस तर दोन्ही पक्षाची डिपॉझिट जप्त झाली आणि हेच लोकांचं प्रेम आपल्याला मिळालं आणि तुमच्या साथीने इथपर्यंत आलो. तर अजून सुद्धा तुमचा आशीर्वाद असा राहू द्या. आपला भाग बदलायचं काम हे आमच्यावर, संपत दादावर, आमच्या सगळ्या राष्ट्रवादीच्या आणि मित्रपक्षांच्या रशियाच्या याच्यावर सोडून द्या, हे तुम्हाला सांगतो. कारण आता हे नवीन आलेली पिढी हे राजकारण न करता आपला भाग पुढे न्यायचा हे प्रत्येकाच्या मनात आहे. आणि त्यानुसार सर्वजण खासदार साहेबांची टीम असेल किंवा आमच्या आमदार साहेबांची टीम असेल ही त्याच्यावर अहोरात्र काम करते. रस्सी खेच जरी असली आमच्यात तर काय अशी मारामारीची नाही, फक्त निधी कोण जादा आणेल एवढीच आहे. पण चला त्याच्यामध्ये आपल्या जनतेचा फायदा आहे, आपल्या प्रभागात कुठं ना कुठं पैसे पडतात, इतकेला निधी कुठं मिळत येत नाही, एवढं बोलतो. आणि पुन्हा एकदा असंच आपण रस्त्याचाही चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेऊ एवढं बोलतो. आणि मला या कार्यक्रमाला सर्वांनी बोलवलं, आमंत्रित.
साडे नऊ पर्यंत उपस्थित असलेले आपल्या म्हणजे vikhe पाटलांचे विश्वासू काय म्हणजे हा ह्या भागाचे सर्वे सर्वे ते काकडे सर, म्हणजे ते इथं उपस्थित आहे. सगळे रिपोर्ट आता त्यांच्यापर्यंत जाणार आहे. कोण आपल्या बाजूने बोललं आणि कोण नाही बोललं, का राष्ट्रवादीचे लोक आले ना आपलं सगळं घेऊन गेले, तसं काय नाही ना, ठीक आहे. आणि उपस्थित सर्व नागरिक आणि महिला माता भगिनी, आता अमोलला मी म्हणलं कार्यक्रमाला फार उशीर झाला, साडे नऊ वाजले, तर ते महिलांचं जेवण कोणाचे झाले का, तर ते म्हणले हे जेवण आलेले दिसते. स्वयंपाक झालाय का? नाही, मग मालिका स्वयंपाक सगळं हुकलं का? चला हरकत नाही, तुमचा फार वेळ घेणार नाही, कारण मी पहिल्याच कार्यक्रमाला उशीर झालाय. सुरुवातीलाच आपल्या प्रभागातील जे नेतृत्व आहे कुमार भाऊ वाकळे पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये सर्व तुम्हाला सविस्तर सांगितलं की आपल्या भागाचा, आपल्या विभागाचा विकास कशा प्रकारे केला जातो. मी सुद्धा माझ्या प्रभागामध्ये काम करत असते, अनेक गोष्टीचे कामाची एक पद्धत असते की जेणेकरून समजा जशी आपली एक एकता कॉलनी, तर ही नावाला एकता कॉलनी एक सगळे एकत्र आहेत की आज झाले का? हा नाही, याच्यावर इतके काम राखले सगळं. तर मुळातच तुम्हाला सांगतो की माझी काम करण्याची किंवा आमच्या भागात आमची काम करण्याची पद्धत, कुमार भाऊच्या बद्दल मी बोलतो पण माझ्याबद्दल आता सांगतो की आम्ही ज्या कॉलनीमध्ये काम करतो, समजा एखाद्या कॉलनीची मीटिंग होते, तुम्ही आमच्या प्रभागातील नागरिकांना कोणाला बी विचारू, इथे डॉक्टर साहेब आमचे त्या भागाचे आपले नगरसेवक आहेत, पूर्वी इकडून नगरसेवक होते ते, आता त्यांना जर विचारलं तुम्ही जाहीर विचारा त्यांना कुठं उभं राहायचं, ते तुम्हाला सांगतात आम्हाला तिकडेच राहायचं, कारण तिकडे मध्ये त्यांना माहिती आहे लोड नाही, कारण की तिथले जे नागरिक आहेत ना नागरिक ते एक संघ आहे. समजा जर आपले एकता नगर आहे ना तर माझ्या वार्डातच एकता नगरवर आपण चर्चा करू. समजा हे माझ्या वार्डातलं एकता नगर आहे तर माझ्या वार्डातलं एकता नगर म्हणजे प्रमुख लोकांची आमची बैठक होती. बैठक झाल्यानंतर पहिले एक ठराव होतो, कोणता, की आपण कोणावर काम करायचं. म्हणजे तुम्हाला संपत बारसकर वर काम करायचं असेल तर मग उद्या संपत बारसकर डांब जरी नाही पाडला तरी आपण कोणासमोर उभं राहायचं, संपत बारसकर बरोबर. मग तशा प्रकारे ती उभं राहिलो, जबाबदारी कोणावर होती, आमच्या खांद्यावरती. आमच्या खांद्यावर लोड आला का मला रात्री झोपेत आठवतो, काल एकता कॉलेज मिटिंग झाली, ते लोकांचे कामं नाही केले तर शेवटी एवढा विश्वास त्यांना आपल्यावर विश्वास टाकलाय, त्यांचे कामं जर आपल्याकडून नाही झाले तर उद्या काय, ह्या भ्रम आमचा रात्री चक्कर चालू असते सकाळपर्यंत. तसं आमच्या भागात आम्ही प्रत्येक कॉलनीचे कामं त्या पद्धतीने पुढे जातो. तसं माझं म्हणणं की समजा निवडणुकीचा जो काळ असतो, तुमच्या भागातला बी निवडणुकीचा काळ मला माहिती आहे, त्याचं कारण असं आहे ते नंतर सांगेल, पण निवडणुकीच्या काळात जे नव्याने उमेदवार उभे राहत असतात ते फक्त कुमार भाऊनी जसं सांगितलं की बनकर मामा तुमचे हे पाहुणे त्यांचे हे पाहुणे हे जॉईंट टाकी देतात, बरोबर ना, पण ते फक्त निवडणूक पुरतेच देतात. परत आलेत का तुमच्याकडे कोणी आलेत का? समजा कोणी पडलेले तर आलेत का?
आले का सर सांगा ना.
मला तिथे कोणतरी म्हणले निवडून आले सुद्धा येत नाही, म्हणजे अशी परिस्थिती असते. तर माझं म्हणणं काय आहे की नगर शहरात ज्यांचं नेतृत्व आहे, कुठं नगर शहरात कुमार भाऊ वाकळे पाटील असेल, अमोल असेल, आम्ही लहानपणाचे मित्र आहेत, एक समजा सहकारी आहेत आम्ही, म्हणजे तुमच्या भागासाठी कुमार भाऊ हे शहराचं नेतृत्व आहे, म्हणजे त्याचा वार्डाचं नेतृत्व नाही. पूर्वीपासून त्यांचं शहरात काम आहे, जिल्ह्यात काम आहे. जसं कुमार भाऊबद्दल सांगायचं झालं तर हुशार बी अतिशय ते, तुम्ही धार्मिक कामाबद्दल त्यांना विचारा, तुम्ही त्यांना हॉस्पिटलच्या कामाबद्दल विचारा, कुठं काय समजा कोणी लय दादागिरी करत असलं तर त्याचा कार्यक्रम ते बी विचारा. हा म्हणजे वृक्षाचं विचारा, हे झाड कोणचे ते लगेच पटापटा सांगते, त्याला कोणचं खत टाकावं लागेल ते बी सांगते, कुठे भेटेल ते बी सांगते, किती बुच टाकायचं ते बी सांगते. म्हणजे सगळ्या गोष्टीचं तुम्ही हॉस्पिटल विचारलं ना, तुमचं डोकं टोकं लागलं तुम्हाला बरोबर गोळी देणार. आम्ही माग आमदार साहेब आणि आम्ही असंच चाललो होतो प्रवासात, तर त्यांचं दुखत होतं, दुखत असताना ते म्हणले की गोळी घ्यायची, तर ते म्हणले आता इतक्या गोळ्या दिल्यात, ह्याच्या डोक्याची कोणची, ऍसिडिटीची कोणची, कशाची कोणची, त्यांना काय ते प्रश्न वाढला. म्हणजे ती घटना मी मला वाटतं ऍक्सिडेंट झाला त्याची का, त्याच्यानंतर त्याचा ऍक्सिडेंट झाला, पण ती जाऊन ते नंतर लय मोठी स्टोरी, त्याच्यात जाऊ नका तुम्ही. पण त्यावेळेस आम्ही रात्री एक वाजता सोबत होतो, ते मुंबईला चालले होते. तर ते म्हणले मग त्यांचा ओरिजिनल आजारी होता, हे सगळं प्रक्रिया सकाळपासून धरून संध्याकाळपर्यंत काम करायचं कसं करत असेल त्यांचं त्यांना माहीत. पण त्यावेळेस ते आजारी पडले तर ते म्हणले आता हे कुमार हे गोळ्या कशा घ्यायच्या, त्यांनी तुम्ही काहीच काळजी करू नका. त्यांनी सगळ्या सेपरेट गोळ्या काढून दिल्या आणि सकाळी त्यांनी डॉक्टरला विचारलं त्याच गोळ्या निघाल्या. म्हणजे इतकं त्यांना कुठल्याही क्षेत्रात असलं की बारीक नॉलेज आहे. म्हणजे इतकं चांगला माणूस तुमच्या भागाला, इतक्या शहराचं नेतृत्व करणार तुम्ही भागाला तुमच्या नगरसेवक आहे. तर माझं एक म्हणणं आहे की तुम्ही बी एक लोकांनी एक ठराव केला असेल करावा की आपलं उद्या काम हुआ जर नाही तुम्ही कुमार भाऊ सोबत राहिले पाहिजे, अशी एक मी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो व या. आणि दुसरी गोष्ट त्यांच्या कामाबद्दल तुम्ही तुम्हाला सगळं सांगितलंय आणि अतिशय समजा त्यांना दोनदा नगरसेवक केले, तसंच आता इथं आपण ज्यांच्या प्रयत्नातून समजा आता हे जे कार्यक्रम होतोय आपले सहकारी अमोल गड, आता ते जसं कुमार भाऊनी सांगितलं की त्यांचं काम चोवीस तास चालू असतं. चोवीस तास कसं चालू असतं, कोणी फोन केला की अमोल घ्यायला लगेच तिथं उभाच येते, वय बंद करा आहे का नाही, करीन नाही तर नाही करीन, पण त्याच्या पाठीशी उभा राहील. म्हणजे अमोलचं सामाजिक कार्याचं नातं असं आहे की समजा आपण पाणी आणि मासा, मासा जर पाण्यातून फेकला ना तो कसा तडफड तडफड करतो, तसंच सामाजिक कामाची त्याला आवड आहे. आणि त्याचबरोबर समजा या भागातून नगरसेवक म्हणून पूर्वीपासून मी बी आता कुमार भाऊ आणि आपल्या ह्या आम्ही मी असं अमोल असून पूर्वीपासून या भागासाठी लढतोय कुमार भाऊ की इकडून आम्हाला नगरसेवक व्हायचं होतं, पण तुम्ही दादागिरी केली तसं आत्ता सांगितलं तसं आमच्या रात्री करून की आम्ही पाईपलाईनला निघून गेलो. मग आता काय करणार, इलाज नाही. बरं पाहुणे नातेवाईक झाली म्हणून आम्ही आमचं तिकडे गेलो. त्या काळात बऱ्याच तुम्ही आता सगळेजण मेन मेन लोक ओळखीत मला की वा त्या काळात या भागात मला निवडणूक करायची होती त्या काळात, आणि दुसरी निवडणूक अमोलला कडला बी करायची होती. म्हणजे आम्ही दोघं बी इच्छुक होतो, पण आमचं दोघांचं एक मत असं होतं त्या काळातलं की बुवा मला उमेदवारी भेटली तर अमोल खाली बसन, किंवा अमोलला भेटली तर मी खाली बसन, पण आम्हाला दोघांना बी भेटले नाही. आम्ही फक्त एकमेकाच्या मनच दाबाशीत बसलो नाही का हो? ते बाकी देऊन घेऊन करून घेऊन पुढे गेला तिकीट. आम्ही एकमेकाला पक्षाचं काम हे प्रक्रियेचा भाग आहे. पण अमोल तुला एक सांगू तुम्ही, की जसं कापडे मामाने सांगितलं की बुवा ते बऱ्याच वर्षापासून इथे सरपंच होते, त्यांचं चांगलं काम असतं, पण चांगल्या व्यक्तीला संधी असते. भगवान के घर में देर है अंधेर नाही. त्याच्यामुळे सातत्य हे तुमच्या कामात जर असलं तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो की तुमच्या जीवनातलं भविष्य तुमचा चांगला काळ आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे माझे तुम्हाला सांगणे भाऊ, तुमचे जे सामाजिक काम आहे हे तुम्ही अशाच अधिक प्रगतीने चालू. आता जसं इथं मी राष्ट्रवादी congress पार्टीचा अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे आम्ही आमचे राष्ट्रवादी चार निवडून आणायचा प्रयत्न करणार. तुम्ही कोणचे आहेत? vikhe पाटलांची माणसं आहेत. हे तुम्ही काकडे सराला सांगून तुम्ही येत होत असले तर बघा, होय त्यांच्या हातात नाही <laughs> निरोप तर द्या, चुकी
चुकीचा निरोप नका देऊ, निरोपच द्या फक्त.
हरकत नाही. ही आपल्या मस्करीचा भाग आहे. शेवटी निवडणूक अजून आजवर खासदारकी आहे, मग त्याच्यानंतर आमदारकी होईल, मग नगरसेवकचं होईल, कोण कुठं उभा आहे. आता अशीच maharashtra त परिस्थिती की आपल्यालाच काही आपल्याला कळणार नाही. तर माझं फक्त म्हणजे एक आपण कळून घेतलं पाहिजे. मला ते तेवढं अजितदादांचं समजा राष्ट्रवादी congress पार्टीचं मी जसं कापडे मामांनी सांगितलं की आम्ही फाउंडर मेंबर आहेत. मी बी वयाच्या सोळाव्या वर्षी राष्ट्रवादी विद्यार्थी congress चा अध्यक्ष होतो. आज मला पक्षात वीस पंचवीस वर्ष झाले, म्हणजे मी बी फाउंडर मेंबर आहे. म्हणजे मला अधिकारी माझं मत मांडायचं पूर्णपणे. मी काय बाहेरून पक्षातून आलो तिथे गेलेलो नाही. तर मग अजितदादा पवार समजा यांनी जे जे निर्णय त्यांचा निर्णय त्यांनी काय सांगून घेतलाय की आम्ही विकास कामावर आहे. कशावर आहे? तर तुम्ही सुद्धा लोक कोणावर राहिले पाहिजे? तुम्ही भावनिक होण्यात काय मजा नाही. हे आपला दारातला रस्ता, तिची ड्रेनेज लाईन, त्याच्यानंतर हे सगळं विकास हे कोण करतं? निधी भेटला तर करता येईल ना. उद्या निधीच नाही भेटला कवर पन्नास वर्ष आम्ही नगरसेवक राहिलो आणि तुम्हाला फक्त नुसता नमस्कारच केला नमस्कारच केला, तुमचे कामच नाही झालं तर काय उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे एक खात्री आम्हाला याच्या मार्फत आहे की बुवा येणाऱ्या काळात कुमार भाऊनी आता सांगितलं की मला असं वाटलं होतं आता ड्रेनेज लाईन झाल्यानंतर कुमार भाऊला आता कॉन्क्रीट करण्याचं बुवा तुमच्या निधीतून तुम्ही आम्हाला भागासाठी लवकर करून द्या. पण अतिशय त्यांनीच स्वतः सांगितलं की तुमचं काम वर्क वर्क ऑर्डरच्या स्टेजला आहे. त्याच्यामुळे आता काय तुम्हाला कोणा दारात जायची गरज राहिली नाही. आला तरी त्याला नमस्कार, पाहून आल्यानंतर त्याला नमस्कार करावा लागतो, त्याला चहा पाणी करा, सगळं करा. आणि त्याला म्हणू पण नका, त्याला म्हणायचं आपलं मत कोणाला आलं तरी म्हण, आलं जरी म्हणायचं आपलं मत कोणाला म्हणायचं तुम्हाला. पण आपल्या मानसिक गाठ आपली पक्की पाहिजे की आपलं मत कोणाला, की जेणे आपले काम करेन, आपल्या सुखात दुःखात सहभागी होतील. आणि मला असं वाटतं की आपल्या सुखात दुःखात सहभागी होणारे लोक तुमच्या समोर उभे आहेत. मी तर काय या भागातून नगरसेवक काय होणार नाही. मला कुमार होणे अगोदरच काय केलं दादागिरी करून तिकडे लागलं. त्याच्यामुळे माझा काही विषय येत नाही. मी फक्त तुम्हाला सगळ्यांना काय आमच्या ज्यांनी मदत करता येईल ती आम्ही फक्त सहकार्य करू, एवढीच या ठिकाणी कार्यक्रमानिमित्त मी सांगतो. आणि पुन्हा एकदा.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.